रामकृष्ण हरी. लायकी नसलेले लोक ज्या वेळेस आपल्याविषयी एखादी गोष्ट वाईट बोलत असतात त्यावेळेस आपण नेमकं काय करतो? काय करतो तर आपण लगेच रिॲक्ट होतो, राग येतो, आपण जोरजोरात त्याला विरोध करतो. जर तो आपल्या समोर असेल, जर तो आपल्या मागं पुढं असेल तर आपण त्याच्याविषयी मनामध्ये द्वेष ठेवतो की कधीतरी हा समोर आला की मी त्याला या गोष्टीचा जाब विचारणार. पण या सगळ्या गोष्टींमध्ये जर एखाद्याचा व्यवसाय जोरात असेल तर त्याच्याबद्दल वाईट बोलणं की हा इमानदारीनेच कमवत असेल का? एखादा जर श्रीमंत असेल तर त्याच्याबद्दल हा कंजूस आहे. एखादा सुंदर असेल तर त्याला म्हणावं एकदा शेतात काम करून बघ मग पाहू काय आहे. एखाद्याचा जर का व्यवसाय जोरात चालत असेल तर त्याचं का त्याच्या बायकोपुढे चालतंय का? एखादा जर का समजा एखाद्या गोष्टीमध्ये ज्ञानी असेल तर नुसत्या ज्ञानाने पोट भरत नाही. म्हणजे कुठल्या ना कुठल्या मुद्द्यावर लोक तुमच्यातलं जे कमी आहे तेच सांगतील, जे जास्तीचं असेल ते लोक सांगत नाहीत. एखादा जिंकतोय तो खुनशी आहे, विराट कोहली चांगले स्कोअर करतोय तर काहीतरी त्याला काहीतरी निगेटिव्ह सांगतील. जर का समजा धोनी कमी रनने खेळतोय तर त्याच्याबद्दल काहीतरी वेगळं बोलतील. म्हणजे कुठे ना कुठे लोक त्यांनी काय करून काय ठेवलेलं आहे, ते किती वरच्या स्थानाला पोचलेत, ते कसे स्ट्रगल करून मोठे झालेत, किंवा तुम्ही स्वतः सुद्धा जे काही व्यवसाय करताय, जो बिझनेस करताय, जो जॉब करताय, हा जॉब करत असताना तुम्ही किती मेहनतीने पुढे आलेत, किती तुम्ही स्ट्रगल केला, या सगळ्या गोष्टींकडे लोकांना काहीही घेणं देणं नसतं. लोकांना फक्त काय दिसतं की तुमच्यामध्ये सध्या काय कमी आहे. कदाचित तो त्यांचा प्रॉब्लेम असतो की त्यांना त्याची पूर्ण माहिती नसते. पण जर खरंच असं झालं की एखादा तुमच्याबद्दल पुन्हा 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 वाईट बोलतोय आणि तो तुमची बदनामी करतोय, बदनामी म्हणजे ती तुमची अपकीर्ती करतोय, तर अशा व्यक्तीबद्दल कितीही म्हटलं तरी आपण दुखावलो जातो, हे मात्र आपल्याला खोडता येत नाही. त्या व्यक्तीबद्दलचे आपले मतं बदलतात, आपल्याबद्दल ऑलरेडी त्याचे मतं बदललेले आहेत, हे धडधडीत तो आपल्याबद्दल वाईट बोलतोय याच्यावरून दिसून येतं. पण या गोष्टीला किती मनाला आत लावून घ्यावं, किती त्या गोष्टीचा विचार करावा, हे सर्वस्वी आपल्यावर अवलंबून असतं. याची तीव्रता let it go, हा ठीक आहे बोलला असेल इथून, तर लोक अगदी मनाला लावून ते घोकून घोकून सुसायडल टेंडन्सीज पर्यंत या गोष्टीचं महत्त्व गेलेलं असतं. मग खरोखर आपल्याबद्दल कोणी वाईट बोलत असेल, आपली जर कोणी बदनामी करण्याचा प्रयत्न करत असेल तर त्या गोष्टीला खरोखर किती महत्त्व द्यावं याच्यावर आपण एक छोटंसं विश्लेषण आज मांडतोय. बघा, त्याच्यात मी एक 3-4 मुद्दे केलेले आहेत. पहिली गोष्ट, ती व्यक्ती तुमच्याबद्दलच्या ज्या ज्या विषयावर बोलत आहे त्या विषयावर ती व्यक्ती ऑब्व्हियसली वाईट बोलते आणि तुम्ही मात्र तो विषय जर इमानदारीने करत असाल तर काय? पहिला मुद्दा आहे, ती व्यक्ती वाईट बोलते, तुम्ही तुमचं काम एकदम इमानदारीने करताय. समजा तुम्ही तुमचा व्यवसाय जर इमानदारीने करताय तर जो व्यक्ती आपल्याबद्दल वाईट बोलतोय तो त्याच्या अज्ञानाने किंवा चुकीच्या माहितीने बोलतोय. कारण आपण इमानदारीने करतोय हे तर आपल्याला माहिती आहे ना. काय की आपण जर बेईमानीने करत असू, आपण कंटाळा करत असू, आपण जर चुकीच्या मार्गाने कमवत असू तर ते तर आपल्यालाच माहिती आहे ना. जगात सगळ्यात जास्त आपण स्वतःला कोण ओळखतो तर आपणच. जर आपल्याला माहिती आहे की आपण आपला व्यवसाय, आपण आपलं काम, आपण आपल्याला दिलेला प्रोजेक्ट आपण जर इमानदारीने करतोय तरी एखादी व्यक्ती तुमच्याबद्दल त्या विषयावर वाईट बोलते आहे, याचा अर्थ त्या व्यक्तीला तुम्ही जे करता आहात त्याचं योग्य ज्ञान नाही, त्याला त्याची पूर्ण माहिती नाही. अपुऱ्या ज्ञानाने किंवा अपुऱ्या माहितीने तो व्यक्ती जे बोलतोय त्याच्याने आपण विचलित होण्याचा किंवा आपल्याला काही फरक पडण्याचा काही संबंध नाही. कारण कमी ज्ञान असणं, अपूर्ण माहिती असणं हा त्या व्यक्तीचा प्रॉब्लेम आहे, तो आपला प्रॉब्लेम नाहीये. कारण आज ना उद्या जेव्हा आपलं काम पूर्णपणे व्यवस्थित सक्सेस झालेलं राहील तेव्हा जगाला ते दिसतंच की इमानदारीने याने काम केलेलं आहे आणि हा नाहक वाईट बोलत होता. पहिला मुद्दा संपला. मुद्दा नंबर 2, त्या व्यक्तीची लायकी बघा. कसं आहे की माझं हेडिंगच आहे मी तुम्हाला दिलेलं आहे की जेव्हा लायकी नसलेले लोक तुमच्याबद्दल वाईट बोलतात म्हणजे काय की जर एखादी व्यक्ती ज्या विषयावर तुमच्याशी बोलतोय किंवा ज्या विषयावर तो सल्ला किंवा टोमणे किंवा टिंगल करतोय तुमच्याशी, त्याचा तो त्याच टॉपिकचा तो खरोखर ज्ञानी आहे का? सपोज टू बी जर तो त्या विषयाचा ज्ञानी नसेल तर त्याची लायकीच नाहीये तुमच्याशी त्या विषयावर बोलायची, त्यातल्या त्यात वाईट बोलायची, तरी तो बोलतोय याचा अर्थ तो स्वतःचं महत्व वाढवतोय जरी त्याला त्याच्यातलं ज्ञान नाहीये. आणि त्याचं महत्व वाढवण्याच्या प्रयत्नात तो आपलं महत्व कमी करण्याचा प्रयत्न करतो, जे की होत नसतं. महत्वाचा मुद्दा असा आहे की आपण तर त्याचे ऑलरेडी ज्ञानी असतो, म्हणून आपलं महत्व कमी होण्याचा विषयच येत नाही. त्याला ज्ञान नाहीये पण तरी तो त्याच्यावर ज्ञान मांडण्याचा प्रयत्न करतो, याचा अर्थ तो ओढून ताणून कुठंतरी स्वतःला अजून चांगलं दाखवण्याचा प्रयत्न करतोय आपल्यापेक्षा, जे की त्याचा प्रयत्न खोटा ठरतो. म्हणजे जर त्या व्यक्तीची लायकीच नसेल, ज्या विषयावर तो बोलतोय त्या विषयाचा ज्ञानी नसल्यामुळे, तर त्या व्यक्तीला सिरियसली घ्यायचं काहीही कारण नाही, कारण तो त्याच्यातला ज्ञानी नाही, ज्ञानी आपण आहोत. तिसरा मुद्दा असा आहे की आपण कसं जगावं, आपण कसं राहावं, आपण कसं वागावं याच्यावर जर का तुम्हाला त्या टिपिकल व्यक्ती, जी व्यक्ती तुमच्याबद्दल वाईट बोलते किंवा जी व्यक्ती तुमच्या बदनामी करते, त्या व्यक्तीच्या सल्ल्याची खरोखर गरज आहे का?
जो तुम्ही काय करावं, कसं करावं हे सांगत असताना, हे दाखवत असताना इनडायरेक्टली वाईटच बोलतो, टोमणेच मारतो. जर कुणाच्या सल्ल्याची तुम्हाला तशी गरज नसेल किंवा जर ती व्यक्ती जवळची असेल पण ती व्यक्ती तुम्हाला सांगताना बोलताना वारंवार टोमणे मारत असेल, वाईटच बोलत असेल, याचा अर्थ असा होतो की त्याच्या सल्ल्याने जगण्याची आपल्याला खरोखर गरज नाहीये. जर त्या व्यक्तीच्या सल्ल्याने जगण्याची गरज असेल, जर प्रॉब्लेम आपल्यात असतील, जर आपण कमजोर ठरत असू, आपलं ज्ञान ठरत असेल, आपली मेहनत कमी पडत असेल, आपलं एखादं काम, एखादं प्रोजेक्ट करण्यासाठी त्याच्यापेक्षा आपल्याजवळ ज्ञान कमी असेल, अशा वेळेस त्या व्यक्तीच्या सल्ल्याची, त्याच्या अनुभवाची, त्याच्या ज्ञानाची, त्याने केलेल्या आतापर्यंतच्या कौशल्याची, या सगळ्या गोष्टींची जर तुम्हाला खरोखर गरज असेल तर मात्र तुम्हाला ऐकणं बंधनकारक ठरतंय, कारण त्याच्याने तुमची प्रगती आहे. पण जर त्या व्यक्तीच्या सल्ल्याची तुम्हाला गरजच नसेल तर गेला उडत. सगळ्यात महत्त्वाचं, आपण कसं जगावं हे आपणच ठरवतोय. आपण जर योग्य पद्धतीने जगतोय, आपण जर योग्य पद्धतीने विचार करतोय, आपण जर योग्य पद्धतीने स्वतःला डेव्हलप करतोय, आपण जर का आपल्या आयुष्याचा रस्ता स्वतः अगदी जलद, अगदी योग्य, अगदी सगळा सारासार विचार करून पूर्ण फोकस्ड होऊन जर का आपण आपला रस्ता चालतोय, तर अशा वेळेस लोकांच्या सल्ल्याने किंवा लोकांच्या वाईट बोलण्याने आपण विचलित होण्याचा काहीही संबंध नाही, काही गरज नाही. त्याच्याने जर आपण विचलित होत असू तर आपण आपल्या आयुष्याबद्दल दृढ निश्चयी नाही. अँड लास्ट महत्वाचं की जो कोणी तुमच्याबद्दल वाईट बोलतोय, तो जे काही वाईट बोलतोय, तो जे काही तुमच्याबद्दल टोमणे करतोय, तो जे काही तुमची बदनामी करतोय, ते खरं आहे की खोटं आहे. सपोज टू बी तो व्यक्ती जे बोलतोय ते खरं आहे, तर मात्र अशा वेळेस त्या व्यक्तीचे पाय पकडा, त्याला thank you म्हणा आणि अकीर्तीचं जगण्यापेक्षा त्या चुकीच्या मुद्द्यावर काम करून स्वतःला अजून उन्नत, अजून डेव्हलप करण्याचा प्रयत्न करा. पण जर समजा ती व्यक्ती जे काही बोलते ते जर खोटं असेल तर मात्र त्याचा तुमच्याशी काही संबंध नाही. तो त्याचा प्रॉब्लेम आहे की तो खोटं बोलतोय, तो तुमचा प्रॉब्लेम नाहीये. समोरची व्यक्ती तुमच्याबद्दल खोटं व्यवस्था रचून, खोटं कारस्थान करून वाईट बोलते आहे, हा त्या व्यक्तीचा प्रॉब्लेम आहे की तो डिस्टर्ब आहे तुमच्याबद्दल, तो तुमचा प्रॉब्लेम नाहीये. तुम्ही जसे आहात तसेच आहात आणि अशा अपकीर्तीने, अशा वाईट बोलण्याने तुम्हाला काहीही फरक पडता कामा नये. पण जर तुम्हाला तुमचं स्वतःचं अस्तित्व, स्वतःचं नाव, स्वतःचं कर्म, तुम्ही आतापर्यंत जे काही अचीव केले हे सर्व जर टिकवायचं असेल तर तुम्ही ज्या मार्गावर चालत आहात तो स्वधर्म तुम्ही इमानदारीने पाळला पाहिजे. लोक तुमच्याबद्दल वाईट बोलो अगर ना बोलो, तुम्ही जर चांगल्याच मार्गाने चालत असाल, तुम्ही जर योग्य पद्धतीने तुमचा रस्ता चालणार असाल, तुमच्याबद्दल कुणीही वाईट बोलणार नाही. याच्याबद्दल अजून इन डिटेल भगवान श्रीकृष्ण काय म्हणताय याचा आपण विचार करतोय. तो आहे अध्याय नंबर 2, श्लोक नंबर 33 to 39, 33 ते 39, ज्याच्यात 33 पासून, मात्र तू जर धर्मयुद्ध करण्याचे आपले कर्तव्य केले नाहीस तर कर्तव्य करण्यामध्ये निष्काळजीपणा केल्यामुळे तुला निश्चितपणे पाप लागेल आणि याप्रमाणे योद्धा म्हणून तू आपली कीर्ती गमावशील. 34, लोक नेहमी तुझ्या अपयशाचं वर्णन करतील आणि सामान्य व्यक्तींसाठी दुष्कीर्ती ही मृत्यूपेक्षा सुद्धा भयंकर असते. 35, मोठ्या मोठ्या महारथींनी, सेनापतींनी तुझ्या नावलौकिकाची आणि यशाची वाखाणणी केली आहे. त्यांना वाटले की केवळ भीतीमुळे तू रणांगण सोडलेस आणि याप्रमाणे ते तुला तुच्छच समजतील. 36, तुझे शत्रू अनेक अपमानास्पद शब्दांमध्ये तुझं वर्णन करतील आणि तुझ्या योग्यतेचा उपहास करतील. याहून अधिक दुःखकर असे तुला काय आहे? 37, हे कौंतेया, रणभूमीवर तू मारला जाशील आणि तुला स्वर्गप्राप्ती होईल किंवा तू विजयश्री प्राप्त करून पृथ्वीचे साम्राज्य उपभोगशील, म्हणून दृढ निश्चयी होऊन उठ आणि युद्ध कर. आणि 38 आहे, सुख अथवा दुःख, लाभ अथवा हानी, जय अथवा पराजय याचा विचार न करता तू युद्धासाठी म्हणून युद्ध कर. असं केल्याने तुला पाप लागणार नाही. आणि याच्यात आपण आता पाहतोय की अपकीर्ती, दुष्कीर्ती याच्याबद्दल, तसेच स्वधर्माबद्दल आणि तू कुठे फोकस्ड असावं या 2-3 महत्त्वाच्या गोष्टींबद्दल कृष्ण सांगताय. जसं आपण त्या जागेवर स्वतःला नेलं तर आपण जे काही आपला व्यवसाय स्वधर्म करतो आहोत ते करताना, आपण जे कुटुंब चालवत आहोत ते करताना आपल्याला अपकीर्ती या सर्व गोष्टींना फेस व्हावं लागू शकतं. आणि जर ते व्हावं लागत असेल तर अशा वेळीस आपण काय केलं पाहिजे याच्याबद्दल श्रीकृष्ण सांगताय. तर आता याच्यात 33 मध्ये म्हटलंय की धर्म्यम म्हणजे स्वधर्म. आता स्वधर्म अर्जुनाचा काय आहे? स्वधर्म म्हणजे आपला जो हिंदू, मुस्लिम, शीख असा कुठलाही मानवनिर्मित धर्म वगैरे नाही. स्वधर्म म्हणजे काय की आयुष्यभर तुम्ही स्वतःचं चरित्रार्थ नीट चालण्यासाठी तसेच कुटुंबाचं रक्षण करण्यासाठी जे काही तुम्हाला कर्म करावं लागतंय ते कर्म म्हणजे तुमचं स्वधर्म. ते त्या त्या वयानुसार त्या त्या वेळेनुसार कमी अधिक प्रमाणात होऊ शकतं, ज्याच्याने अधिक चांगलं, अधिक सात्विक, अधिक ठरलेलं आयुष्य हे ठरलेलं कर्म करून करावं लागतं.
त्याच्यामध्ये जसं की शेतकऱ्याला शेती करणं, विद्यार्थ्याला अभ्यास करणं, शिक्षकाला शिकवणं, डॉक्टरला लोकांची काळजी घेणं, तब्येत बरी करणं, हे सगळे ज्याचे त्याचे स्वधर्म आहेत. ते त्या त्या गोष्टी त्या त्या वेळेस त्या त्या पद्धतीने योग्य केलेच गेले पाहिजे. जर तुम्ही तुमचा स्वधर्म नीट पाळत नसाल तर साहजिक आहे तुमचं कमाईचं साधन, तुमचं जगण्याचं साधनच तुमच्याकडून हिरावलं जाईल आणि तसं जर झालं तर तुमच्यावर संकट येणारच आहे. विद्यार्थ्याने जर विद्यार्थी धर्म नीट नाही केला, जर का शिक्षकाने शिकवलंच नाही तर त्याला पगार कोण देणार आहे? जर शेतकऱ्याने शेतात कामच केलं नाही तर त्याला उत्पन्न कुठून येणार आहे? म्हणजे स्वधर्म जर तुम्ही पाळलाच नाही तर तुमच्यावर 101% संकट येतात. अर्जुनाचा स्वधर्म कोणता आहे की तो क्षत्रिय आहे. युद्ध करणं, मरणं, मारणं, प्रजेचं रक्षण करणं हे त्याचा स्वधर्म आहे. त्या स्वधर्मामधून त्याने त्याचं स्वतःचं एक असं स्टेटस तयार केलेलं आहे, त्याची एक स्वतःची अशी एक लेवल तयार केलेली आहे की त्याची ताकद काय, त्याची धनुर्विद्या किती छान आहे, तो किती टॉपला आहे, त्याच्याजवळ गांडीवधारी धनुष्य आहे. हे सगळी जी टॉप लेवल असते ही टिकवण्यासाठीच एखादा मानी मनुष्य जगत असतो. काही बिझनेसमॅन लोक बिझनेस करून करून एका विशिष्ट लेवलला येतात आणि त्या लेवलला राहण्यासाठी मग ते पुढचं आयुष्य लढतात. म्हणजे ती लेवल, ते नाव, ती कीर्ती हे त्यांच्यासाठी त्या लेवलला जरी स्टेटस पॉइंट असला तरी तो त्यांचा स्वाभिमान ठरतो. अशा वेळेस कीर्तीच जर का अर्जुनाचा श्वास असेल, कीर्तीच जर का अर्जुनाचा स्वाभिमान असेल आणि त्यासाठी जर अर्जुन प्रत्येक वेळी युद्ध करत असेल आणि प्रत्येक युद्ध त्याला करावंच लागतंय, तर आत्ताच युद्धापासून अर्जुन दूर पडू शकत नाही. तेच कर्तव्य जर अर्जुने जर केलं नाही, अर्जुना तू जर हे युद्ध केलं नाही तर तीच कीर्ती, ते स्टेटस, ते नाव ते तू गमावशील आणि ते जेव्हा तू गमावशील तेव्हा तुला पाप लागेल. आता आपल्या सगळ्यांमधल्या ज्या चर्चा असतात त्याच्या पापाचा आणि पुण्याचा संदर्भ लोकांनी जनरली काय केलंय की हिंसा आणि अहिंसेशी जोडून दिलेला आहे, पण त्याचा त्याच्याशी काही संबंध नाही. खरं तर मी मागेच एक व्हिडिओ करून दिलेला आहे ज्याच्यामध्ये मी एक बोकड मारला तर हिंसा असेल तर 100 मेथीचे रोपं मारल्यावर अहिंसा कशी, याच्यात मी तुम्हाला पाप आणि पुण्याबद्दल, हिंसा आणि अहिंसेबद्दल बऱ्यापैकी डिटेल सांगितलंय. इथे सुद्धा मी भगवद् गीता, सायकोलॉजी ऑफ भगवद्गीतेचे जे ऑथर आहेत दीप त्रिवेदी यांच्या व्याख्येत पापाची व्याख्या सांगतो की पाप म्हणजे काय, की जे कर्माने आपण स्वतःसाठी शारीरिक, मानसिक, सामाजिक, आर्थिक कुठल्याही पद्धतीने त्रास ओढवून घेतो ते म्हणजे पाप, ते कर्म म्हणजे पाप. आता अर्जुन तू जे काही करणार आहेस त्याच्याने तू स्वतःसाठी मानसिक कारण तू कीर्ती गमावशील, स्वतःसाठी सामाजिक कारण तुझी बदनामी होत राहील, लोक तुझ्याबद्दल वाईट बोलतील, तू कुठे ना कुठे स्वतःला त्रास ओढवून घेशील, that is पाप.
अरे बाबा, तू आता विचार कर, तू या क्षणिक भीतीचा विचार करतोय की यार इतके लोक समोर आहेत, मी नाही जिंकलो तर काय, तुला मरणाची भीती आलेली आहे. या भीतीचा तू आता विचार करतोय, पण तू पुढच्या भीतीचा विचार करतोयस का? पुढच्या तासाचा, पुढच्या पापाचा विचार करतोयस का? त्या त्रासाचा एकदा विचार करून बघ. आता इथून पुढे कृष्णांनी गेर बदललाय. जे मी मागचा एक आता रिसेंट मागचा एक एपिसोड दिलाय की भीती आणि लोभाने तुम्ही जगवले जाताय, जगत नाहीये. म्हणजे तुमच्या कुठल्या ना कुठल्या ऍक्शन मागे प्रोत्साहन म्हणून एक तर भीती किंवा लोभ जर राहत असेल तरच तुम्ही तुमचं काम करतात. इथे तीच सायकोलॉजी अर्जुनाच्या बाबतीत कृष्ण अप्लाय करताय. आतापर्यंत त्या भाऊला तुम्ही काय देत होते? अर्जुनाला त्यांनी आतापर्यंत लोभ दिला की बघ तुझी कीर्ती किती आहे, ती टिकव, तो लोभ आहे, तुझी कीर्ती जायला नको. पण आता त्याला भीती दिली जाते की भीती काय देत आहे की एक तर तुझ्याकडे आत्ताची भीती आहे, दुसरी गोष्ट ज्या सेकंदाला तू स्वधर्म सोडला, तू कीर्ती गमावली जिच्यासाठी तू जगतोय, जे आतापर्यंत तुझं टिकलेलं नाव आहे ते जसंच्या तसं मातीत जाईल. आणि या भीतीचा विचार कर, कारण आता दोघं सोबत येणार आहेत. पहिली तुझ्यात आहेच, दुसरी तू इथून रण सोडल्यानंतर, इथून तू निघून जाण्याचा विचार केल्यानंतर जर तू निघून गेलास तर ती पण भीती कोणती, ज्याच्याने तुझं नाव जाणार आहे. आणि म्हणून या दोन्ही गोष्टींचा विचार कर. दोन भीती अंगावर घेण्यापेक्षा एकाच भीतीशी लढ आणि युद्ध कर. लोक गप्पांमध्ये जर तू इथून सोडून निघून गेला तर काय नाही बोलणार रे बाबा. लोक वर्णन करतील, अरे खूप मोठा योद्धा होता, खूप तोषात होता, खूप ताकदवान होता, गांडीवधारी होता, खूप छान त्याच्याकडे धनुर्विद्या होती, त्याने स्वतःहून महायुद्धाची तयारी केलेली होती, आला सुद्धा होता महाभारताच्या मोठ्या युद्धात आला, जोशात आला, सैन्य पाहिलं पळून गेला, तुच्छ होता तो, छीतू करतील तुझ्याबद्दल. हजारो वर्ष येणाऱ्या पुढच्या ज्या पिढ्या आहेत ते तुझं वर्णन पळपुटा म्हणूनच करतील. म्हणजे की जर का तू रोज इथून मेल्यानंतर तिळतिळ मरणार असशील तर एकदा इथं तू मेला काय आणि जगला काय, एकदाच फक्त भीती कॉन्कर कर आणि युद्ध कर, म्हणजे लढ. जर तू या ठिकाणी लढला नाहीस तर तुझी होणारी कीर्ती ही कीर्तिवानासाठी मरणच आहे. मग इथे लढून मरायचंय का अकीर्तीने रोज तिळतिळ मरायचंय याचा तू विचार कर. अरे जे कीर्तीसाठी जगतात त्यांना ती कीर्ती टिकवण्यासाठी खूप बंधनात जगावं लागतं, खूप अंडर प्रेशर असतात. ज्या युद्धात गेले ते युद्ध जिंकावंच लागतं, जे काम हातात गेलंय ते लेवलला करावंच लागतं. हे सगळं टिकवण्यासाठी ते लोक जगतात आणि तेच जर टिकणार नसेल, तेच नाव जर टिकणार नसेल तर ते त्यांच्यासाठी मरणच आहे. आणि तूही तर त्याच लेवलचा योद्धा आहेस ना.
ही भीती, ही दुसरी भीती त्याला लोभानंतर भीती दिलेली आहे, जेणेकरून अर्जुन युद्धाला तयार होईल. पुढचं कृष्ण सांगताय की बाबा तू युद्ध सोडून गेला, ठीक आहे, इथून गेला, समाजात गेला, गावात ज्या ठिकाणी तुझं राज्य होतं, जिथं तू राहत होता तिथं गेला. आता तुला तर युद्ध हारल्यामुळे तुला राज्य मिळत नाहीये, तू कुठेतरी ज्या गावात खोपड्या झोपड्या करून राहतोय तिथं तू आहे. आता तिथे जाऊन तू लोकांना सांग, काय सांगशील? मी युद्धाला गेलो होतो, तिथं गेल्यानंतर मला युद्ध करणं आवडलं नाही, आता मला संन्यास आवडतोय. का? तर मला माझ्या बंधूंचं प्रेम आवडलं, मला त्यांना मारायचं नव्हतं, मी माझ्या बंधूंच्या प्रेमामुळे, माझ्या त्यांच्यावरच्या अतिप्रेमामुळे मी युद्ध करणं सोडून निघून आलो. लोक ऐकतील का तुझं? लोकांना एकही गोष्टीत या बाबतीत रस राहणार नाही. लोकांना फक्त एवढंच कळेल तू योद्धा होता आणि तू पळून आलायस, तू पळपुटा ठरशील. त्यांच्या बंधुभावासाठी, ज्या लोकांच्या प्रेमासाठी, ज्या लोकांवर कीव करून ज्यांच्या दयेपोटी तू हे सगळं सोडून निघून येशील, तू जे मला आत्ता सांगतोय ना की यांच्या प्रेमापोटी मला लढू नाही वाटत, हे तर माझे सगळे ना, अरे हेच लोक तुझी बदनामी करतील, हेच लोक घरी गेल्यानंतर हसतील, तुझ्या नावाने टिंगल टवाळी करतील, तुझ्या नावाची इकडे तिकडे प्रचार करतील की आम्हाला पाहून तो साधा लढला सुद्धा नाही, न लढता पळून गेला, आणि त्यांचा दरारा वाढेल आणि तुझी अपकीर्ती होत राहील. आणि जर का ती कीर्ती तुझी उरलीच नाही तर तू सांग दुःख कोणतं मोठं आहे? तुझी आत्ताची भीतीचं दुःख मोठं आहे की यानंतर येणाऱ्या भीतीचं दुःख मोठं आहे? दोघांचा विचार कर अर्जुन, तुझ्याकडे तिसरा पर्याय नाही. एक तर लढ, एक तर पळ. पळशील तर एवढं सगळं तुला फेस करावं लागेल, आणि लढशील तर काय तेही सांगतो बघ. जर लढला तर तू लढशील आणि एक तर मरशील, किंवा लढशील आणि जिंकशील. जर तू लढला आणि मेलास तर कमीत कमी तू योद्धा म्हणून लढला, तू तुझा स्वधर्म पाळला म्हणून तुला स्वर्गही मिळेल आणि प्लस तुझं नाव टिकून राहील की लढता लढता मेला, तुझं नाव खराब होणार नाही, तुझी बदनामी होणार नाही. पण जर तू लढलास आणि जिंकलास तर लढण्याचाही तुला फायदा मिळतोय की तुझी अपकीर्ती होत नाहीये. पण तू जिंकला तर तुला हे सगळं राज्य मिळतंय उपभोगायला आणि तुझी जी कीर्ती तू टिकवून ठेवलेली होतीस त्याच्यात अजून भर पडेल, अजून तुझ्याबद्दल समाजात एक वेगळीच इमेज तयार होईल, तुझ्याबद्दलचं मत लोकांचं अजून चांगलं होईल. एक बाजू आहे ज्याच्या टोकाची अपकीर्ती बदनामी आहे आणि एक बाजू आहे ज्याच्या टोकाचं एकदम वरच्या लेवलचं स्टेटस आहे. बघ अर्जुन दोघांमधला फरक. आणि म्हणून तुला लढावंच लागेल.
या सगळ्या पॉइंटमध्ये अर्जुन आत्ता तरी पटतोय का, आत्ता तरी पटतोय का, हे 100% कृष्ण चेक करत असते. भीती किंवा लोभाने ऐकत नाही तू, आता तुला भीती दाखवली गेली, आता लोभही दिला गेला. भीतीने ऐकत नाही, लोभाने ऐकत नाही अर्जुना, आता तुला शेवटचं या पुढच्या श्लोकात सांगतोय जे त्रिवार सत्य आहे ते म्हणजे काय की बाबा रे, लाभ हानी, जय पराजय, जिंकणं हारणं, मरणं मारणं, या सगळ्यांचा विचार न करता, अटॅच न होता आपल्या समोर जे आलेलं आहे ते कर, बस. अशाने तुला कुठलाही त्रास होणार नाही, पाप लागणार नाही. आता बघा, हा खूप मोठा सार आहे आपल्या आयुष्याचा की हरणं, जिंकणं, लढणं, न लढणं, मरणं, मारणं, या सगळ्या तुमच्या हातात. तुम्ही जो व्यवसाय करत आहात, तुम्ही जो जॉब करत आहात, तुम्ही जे काही समजा तुम्ही अभ्यास करत आहात, तुम्ही दिवसभरातलं एखादं काम करत आहात, तुम्ही गाडी चालवत आहात, तुम्ही जे काही करत आहात, हे करत असताना मी जिंकेल का, मला फायदा होईल का, माझं नुकसान होईल का, माझा अभ्यास होईल की नाही होईल, मी ठरलेली एक्झाम पास करेल की नाही करेल, मी जे प्रोजेक्ट करतोय ते पूर्ण होईल की नाही, या सगळ्या गोष्टींमध्ये जर तुम्ही विचार करायला लागले तर तुमचा फोकस हा त्या मूळ कामावरनं हलणार आहे. कृष्ण तेच सांगताय की तू या गोष्टींचा विचार करतोयस, कोणत्या, की मी हे एवढे लोक आहेत, मी मेलो तर काय, मी जिंकलो नाही तर काय, मी हरलो तर. तू जोपर्यंत ह्या गोष्टीवर लक्ष देणार आहेस, यांचा विचार करणार आहेस, तुझा युद्ध करण्यावरचा फोकस राहणार नाही. परिणामी तुला जास्तीत जास्त चान्सेस आहेत हरण्याचे. पण जर का तू त्या गोष्टीचा विचार सोडलास तर मात्र काय होईल की तुला त्या गोष्टीचा त्रास होणार नाही की मी हरलो तर काय, मी मेलो तर काय. ती जी त्रास स्वतःला तू करून घेतोय म्हणजे पाप लागणार नाही, जेणेकरून तुझा पूर्ण फोकस हा लढण्यावर राहील. म्हणून अर्जुना, मी सगळ्यातलं सार तुला सांगतोय की हे सगळं बाजूला सोड, जिंकला काय हरला काय, काहीही होऊ दे, तू फक्त तो विचार सोड आणि युद्ध कर. त्यालाही एक कारण आहे. कसं, तू जर सुखाचा दुःखाचा, जय पराजयचा, लाभ आणि हानीचा जर विचार करणार असशील तर या गोष्टी सुद्धा क्षणिकच आहेत. ज्या गोष्टीने तुला फायदा होतो त्याच गोष्टीने तुला नुकसान सुद्धा होतं. ज्या गोष्टीने आपल्याला सुख होतं त्याच गोष्टीने आपल्याला दुःख सुद्धा होतं. मुलगा झाला त्याचा आनंद झाला, हे झालं सुख. पुढे जाऊन तोच मुलगा तुमच्याशी खूप जोरात बोलतोय, तुमचा अपमान करतोय किंवा तुमच्या सोबत राहत नाहीये, तुम्हाला नीट वागवत नाहीये, हे झालं दुःख.
तुम्हाला जर का आज खूप चांगले मार्क पडलेले आहेत, तुम्ही एखाद्या कोर्सला ॲडमिशन घेतलेली आहे, हे झालं सुख. पण तो कोर्सला ॲडमिशन घेतल्यानंतर त्याच्यापेक्षा अजून जास्त मेहनत करावी लागते आहे. तो केल्यानंतर जे तुम्ही काम करणार आहात त्याच्यात तुम्हाला खूप शारीरिक मेहनत करावी लागते, हे एक प्रकारचं झालं दुःख. म्हणजे नाचत नाचत लग्न करायला गेलो तो झाला आनंद, आणि आज त्याच पत्नीशी पटत नाहीये हे झालं दुःख. ज्या शरीराची खूप मजा केली खाऊन खाऊन ते झालं आनंद, आज तेच शरीर मला बीपी, डायबिटीज, स्थूलपणा हे सगळं देत असेल तर ते झालं दुःख. म्हणजे ज्या विषयावर तुम्हाला आनंद होतो त्याच विषयावर तुम्हाला दुःखही होणार असतं. हेड आणि टेल या दोन्ही बाजू आहेत त्याला. सुख आणि दुःख हे एकाच विषयाच्या दोन बाजू असू शकतात 100% आणि असतातच. म्हणून याच्यावर उपाय काय आहे की ज्या गोष्टीने सुख होणार आहे त्याच गोष्टीने जर दुःख होणार असेल तर मी सुखाचा आणि दुःखाचा दोघांचा विषय सोडून द्यावा, जो फ्लो चालू आहे तो लिव्ह करावा, तो एन्जॉय करावा आणि त्या गोष्टीशी कुठलीही अटॅचमेंट ठेवू नये. मी प्रकृतीच्या नियमाने राहावं. मी जर का प्रकृतीचे नियमच सोडून देत असेल तर मात्र ज्या गोष्टीने मला सुख होतंय त्याच गोष्टीने मला दुःख 100% होणार आहे. म्हणून ते सुख असणार असो की दुःख असणार असो, मी माझ्या जगात खुश, मी माझ्या जगात आनंदी, मी माझं कर्म माझं इमानदारीने करणार, मी माझं काही सगळं फोकस माझ्या कामावर टाकणार, जेणेकरून मला त्रास होणार नाही, मला पाप लागणार नाही. नाही जर तुम्ही असं करत असणार तर मात्र सुखातून दुःख, दुःखातून सुख घेण्यासाठी तयार राहायचं. जिंकण्यासाठी जर का खेळलो मी तर मी हारतोय किंवा मी हरेल याच्याने मला त्रास होईल, पण जर मी खेळण्यासाठी खेळत असेल तर मला त्रास होणार नाही. जिंकण्यासाठी उतरतोय आणि हरतोय तर मला दुःख होतंय, जिंकण्यासाठी उतरतोय, जिंकतोय मला आनंद होतोय, पण तो आनंद सुद्धा क्षणिकच असतो, कारण वेळेनुसार तो निघून जातो आणि मग त्याच्यातली मजा नाही राहत. म्हणून खेळण्यासाठी जर खेळलो तर मात्र माझी खरी खेळण्याची मजा राहील. अपेक्षा करतो माझा आजचा व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला योग्य पद्धतीने समजलेला असेल. जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा. रामकृष्ण हरी.